संपूर्ण महाराष्ट्रात प्रसिद्ध असलेल्या खंडोबा यात्रा देवस्थान श्री क्षेत्र माळेगाव, तालुका लोहा, जिल्हा नांदेड येथून पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर जयंती उत्सव दिंडी रथयात्रा अंबाजोगाईत येताच 3.5 शक्तिपीठापैकी अर्धेपीठ असलेली श्री योगेश्वरी देवी मंदिर परिसरात अंबाजोगाईच्या वतीने रथयात्रेचे व दिंडी सोहळ्याचे मोठ्या प्रमाणात स्वागत करण्यात आले. पुढे ही दिंडी श्री क्षेत्र चौंडी, तालुका जामखेड, जिल्हा अहिल्यानगरकडे रवाना झाली. पाहूया Ambajogai Darshan न्यूज चॅनलचे संपादक श्री सतीश मोरे यांनी टिपलेला पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर दिंडी रथयात्रेचा थोडक्यात वृत्तांत.
मोजता येत नाही मापान, मोजता येत नाही मापान, एवढा वैभव दिला आईल्या मातेनं, एवढा वैभव दिला आईला. मोजता
येत नाही मापान, मोजता येत नाही मापान, एवढा वैभव दिले अहिल्या मातेनं, एवढा वैभव दिले अहिल्या मातेनं.
येळकोट, येळकोट, येळकोट.
गोविंदराव शिंपले.
माझं नाव गोविंद आहे. माझा बाबा आहे.
लक्षात ठेवा नाव, एवढं काम करा.
यानंतर नितीन काळे. यानंतर
मी तुम्हाला 5 मिनिटात फोन करतो सर, 2 मिनिटात.
येळकोट येळकोट पुण्यश्लोक राजमाता अहिल्यादेवी होळकरांचा, पुण्यश्लोक राजमाता अहिल्यादेवी होळकरांचा. सर्व समितीतर्फे या ठिकाणी करण्यात येत आहे.
बापू.
चरणी नतमस्तक होऊन माळेगाव ते चोंडी पुण्यश्लोक अहिल्या मातेच्या जन्मगावी जयंती निमित्तानं गेल्या 11 वर्षापासून आम्ही ही दिंडी पायी दिंडी काढत होतो. 4 वर्ष उन्हाच्या त्रासामुळं आणि महिलांची संख्या वाढल्यामुळं महिला आल्या की मुलं लहान आले, त्यामुळं आम्ही आतवात केलेली आहे. आणि आमच्या या दिंडीच्या माध्यमातून विशेष सांगायचं म्हणजे लोकमातेचं कार्य, लोकमातांनी लोकहितासाठी जनहितासाठी जे कार्य केलं ते कार्य लोकांना पटवून देण्यासाठी आम्ही ही दिंडी काढलेली आहे. समाज लोकांचा असा आहे की अहिल्यादेवी धनगरांचीच आहे, बिलकुल नाही. आम्ही म्हणतो अहिल्यादेवी धनगराची नाही, अहिल्यादेवी ही सर्व समाजाची आहे. म्हणून आमच्या दिंडीत लिंगायत समाज, जंगम समाज, मराठा समाज, सर्व समाजाचे माणसं आमच्या दिंडीत आहेत. हे एका कोण्या एका समाजाचे नाही, कारण लोकांसाठी केलेलं कार्य म्हणून तिला लोकमाता ही पदवी मिळाली. पुण्यश्लोक हे पुण्यवान कार्य केलं म्हणून पुण्यश्लोक पदवी मिळाली. म्हणून आमच्या ह्या दिंडीचा उद्देशच आहे जास्तीत जास्त संख्येनं या ठिकाणी उपस्थित राहावं आणि या दिंडीचा सत्संगाचा लाभ घ्यावा. मला आनंद आज असा वाटतोय, गेली 10 वर्षापासून आम्ही काळे गल्ली कधी जागी होईल कधी जागी होईल म्हणलो, 11 वर्ष लागलं काळे गल्ली जागा व्हायला. मला काळे गल्लीला विनंती करायची आहे, आता हे जागा झालेलं झोपू नका. झोपलेल्या माणसाला उठवता येईल पण झोपीचं सोंग घेणाऱ्याला उठवता येत नाही, तर ते सोंग घेऊ नका आणि पुढच्या वर्षी अतिउत्साहाने करा. आम्ही तितक्या लांबून आता येण्याची गरज नाही. हा रथ घेऊन आला की इथून तुम्ही पुढच्या गावाला न्यायचा आहे. आता कुठपर्यंत आम्ही यावं, वय संपले, 77 वर्ष वय आहे नवनाथ, बस झालं, कधी गळून पडतोय काही पत्ता नाही. म्हणून आपण सर्वांनी सहकार्य करावं अशा प्रकारची विनंती करतो. आता जे चॅनल आमचं न्यूज घेत आहेत महाराज, तुमचं कौतुक करतो की आमच्या गावात रोज पेपरला बातमी आहे, दररोज डेली नांदेडच्या आणि तालुक्याच्या लेवलवर तशी बातमी आपल्या इथूनही लोकमातेच्या आहे, 300वी जयंती आहे, लोकमातेच्या कार्याचा उदो उदो आपल्या माध्यमातून हवं अशा प्रकारची विनंती करतो, थांबतो. जय हिंद.
अंबाजोगाई माळेगाव पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांचा रथ अंबाजोगाई येथे आला आणि अंबाजोगाई पुण्यश्लोक अहिल्यादेवी जयंती यांच्या नवनाथ चौरे अध्यक्ष आहेत आणि अंबाजोगाईकरांनी दिंडीचं भव्य दिव्य असं आम्ही स्वागत केलेलं आहे आणि त्यांना पुढील वाटचालीसाठी शुभेच्छा देतो.
ते चौंडी दरवर्षीप्रमाणे जो रथ यात्रा निघते त्या यात्रेचं आज योगेश्वरी देवी येथे आगमन झालेलं आहे आणि पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांची ही रथयात्रा 11 वर्षानं सातत्यानं इथं अंबाजोगाईला येऊन योगेश्वरी देवी मंदिराचं दर्शन घेऊन पुढं प्रस्थान करते. या रथयात्रेचं आज अंबाजोगाईच्या वतीने भव्य दिव्य असा त्यांचा सत्कार करण्यात आलेला आहे आणि मी यांचे प्रमुख धुळगुंडे साहेबांना या ठिकाणी सांगू इच्छितो की या दरवर्षी जरी आली, आत्तापर्यंत कोणी जरी आलं नसलं तरी इथून येणाऱ्या काळामध्ये अंबाजोगाईच्या वतीने तुमचा भव्य दिव्य सत्कार करून अहिल्यादेवी पुण्यश्लोक अहिल्यादेवींचे विचार आम्ही पूर्ण जोपासून अंबाजोगाईमधले सर्व जे बांधव आहेत ते इथून पुढं तुमच्यासोबत असतील, एवढंच मी या ठिकाणी सांगतो.
माळेगावहून अंबाजोगाई चौंडीला जाणारी जी पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांची जे दिंडी आहे तिचं आज आगमन अंबाजोगाई येथे झालेलं आहे. तिचं आम्ही एक पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर जयंतीचे अध्यक्षपदी मी स्वतःहून आणि माझ्यासोबत जे सर्व आमच्या गल्लीतले सगळे सहकारी, माझे मार्गदर्शक अशोक भाऊ हेडे असो, राजनभाई गवळे असो, यांच्यातर्फे मी त्या दिंडीचं एक स्वागत चांगल्या प्रकारे केलेलं आहे. तसंच इथून पुढेही आम्ही त्याचा सत्कार असं चांगल्या पद्धतीने करू, एवढे बोलून मी म्हणतो.
होळकरची जयंती 300वी जयंती आहे आणि ह्या 300वी जयंतीनिमित्त 11 वर्षे माळेगाव ते चोंडी जाणारी आमची धुळगुंडे माजी जिल्हाध्यक्ष नांदेड हे रात्र आणि दिवस 300-250 माणसं घेऊन 5-7 दिवसाचा प्रवास करतात. तसेच अंबाजोगाईच्या वतीनं यांचा इथं आदर सत्कार करण्यात आला. धनगरगरीनं चांगली साथ दिली आणि इथून पुढे यावर्षी अशी ग्वाही देण्यात आली की इथून मोठ्या उत्साहानं जास्तीत जास्त आणखीन 500 ते 300 माणसं घेऊन आम्ही अंबाजोगाई त्यांचं स्वागत करून त्यांचं प्रस्थान पुढे काढून देऊ चोंडी या मार्गाने. एवढंच बोलतो, इथंच थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय मल्हार.